आता आहे.
हे 22-23 आणि 23-24 आणि फरक तुम्ही वाचतो.
रक्कम किती आहे?
रक्कम वाचतो. तर आता मी तो टेबल वाचून दाखवतो. 0.
67,81,09,039.
हा, 67 कोटी 91 लाख 81 लाख हा आपला संस्थेचा मार्च अखेरचा, म्हणजे 31 मार्च 25 अखेरचा हा आपला बँक बॅलन्स आहे.
81.
शिल्लक.
शिल्लक एका वर्षातली वाढ आहे सर. म्हणजे मागचे दोन्ही आकडे सर वाढतो. 23-24 मध्ये 766 कोटी रुपयाचं आपलं टोटल हे होतं, ठेवी होत्या, ठेवी आणि बँक बॅलन्स.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट.